अमित शाह मंत्री आहेत, मोदी देशाचे पंतप्रधान आहेत. ज्या संविधानाच्या आधारावर देशाची संसद चालते, देशाची लोकशाही चालते, त्या संविधानाचे रचयिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये अमित शहाने जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध केलेला आहे. आणि त्यांना जे वाटतंय की बाबासाहेब हे फॅशन आहे, बाबासाहेब फॅशन नाही, बाबासाहेब हे पॅशन आहे. 140 कोटी जनतेचं पॅशन आहे. आणि अशा पद्धतीचे लोक जे अयोग्यरित्या घटनेच्या चौकटीत राहून तिकडे देशाचं राज्य करत आहेत, त्यांच्या तोंडून जेव्हा अशी वक्तव्य येतात त्यावेळेला हे जाहीर होतं की हा भाजपचा अजेंडा जो देशाचे पंतप्रधान आणि देशाचे होम मिनिस्टर हे जे चालवतात आहेत आणि त्यांनी अशा पद्धतीचं वक्तव्य करून 140 कोटी जनतेचा अपमान केलेला आहे. या अपमानाचा बदला ही देशाची जनता घेईलच. या अपमानाचा बदला ह्या राज्याची, महाराष्ट्राची जनता या सरकारचं घेईलच. परंतु आम्ही त्यांना सांगू इच्छितो की आपण विसरलात, आपण याच्यापूर्वी अशाच पद्धतीने आमच्या घटनेचा, संविधानाचा अपमान केला होता म्हणून तुम्हाला अरेस्ट झाली होती, तुम्ही जेलमध्ये गेला होतात आणि बाबासाहेबांच्या संविधानामुळेच तुम्हाला जामीन मिळालेला आहे. हे विसरू नका. ही ताकद आहे आमच्या बाबासाहेबांच्या संविधानाची, ही ताकद आहे 140 कोटी जनतेची. आणि त्याचा अपमान जे कोणी करतील त्यांच्या विरोधामध्ये आम्ही सर्व रस्त्यावर येऊ. आंबेडकरी जनता सुद्धा येईल, महाराष्ट्राची जनता रस्त्यावर येईल, देशाची जनता रस्त्यावर येईल. तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही बघा जयपूरमध्ये काय चाललंय, तुम्ही बघा इतर राज्यामध्ये काय चाललंय. या गोष्टीचा निषेध तर होतच आहे आणि या गोष्टीचा बाबासाहेबांचा अपमान हा देश अजिबात सहन करणार नाही. आणि म्हणून त्यांना आम्ही स्पष्टपणे सांगू इच्छितो, तुम्हाला माफी तर मागायचीच आहे, तुम्हाला राजीनामा द्यायचा आहे. या देशाच्या सर्वोच्च पदावर बसून अशा पद्धतीने देशाच्या घटनेच्या शिल्पकारांचा अपमान करत असाल तर तुम्हाला त्या देशाच्या उच्च पदावर बसण्याची तुम्हाला तुमची हे नाही, तुमची योग्यता नाही. आणि म्हणून तात्काळ आपण राजीनामा द्या. अमित शहाने राजीनामा द्यायला पाहिजे. या देशातली जनता त्याच्या विरोधामध्ये त्यांचा निषेध करत असताना तुमची योग्यता नाही की बाबासाहेबांच्या घटनेच्या चौकटीत राहून.